भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता ही काय दाखवायला लागली, तिकडं बघा. हे कुठं बी वापरत हे गावरान, एकदम गावरान जुन्या पद्धतीचं. असली टमाटे चटणी भारी लागती. हे लय दिवस झालं ह्याचा पहिला बहार संपून आम्ही टमाटे खाऊन ह्याचा हे दुसरा बहार यायला लागलाय. पण आता ह्याच्यामध्ये ना ज्वारी नाही तर काहीतरी पेरायची. आता हे कामाला नाही ते येणार. हा बा, हे आपले ह्याचा बी एक बहार संपालाय. आता ह्याला डबल यायला लागले ते पिकलेले. हवा हे जुने टमाटे, पण आता ना ह्यात पेरताना हे जातीन वायाला. हे मोठाली मोठाली मनाने वापले तर ह्याला नाही, पण आता जातीन मला वाटतं. हे हे मोठाली मोठाले आहेत का हेच कामाला येते ना. ह्याला खात नाही, त्याला कोणचं औषध नाही, डबल यायला लागले ते. आता हिथं ना काहीतरी पेरावं लागेल. हे पहिल्या टमाट्यातले बघा, हिथं केवढाले टमाटे आले ते. हे ऐकत आहे का आपल्या रानातलं? ह्याला आहे का काही? आपण काय ह्याला काय खात पेरलंय का, ह्याला काय फवारा मारलाय का, कोणचं औषध आहे का काय? नुसतं रानात मनाने वापलंय आणि मनाने वापलंय खातात येऊन, आणि ते आता तितके टमाटे आले ते. इथं काय झालं, होतून हेवड्या जाग्यामध्ये बोरीचं झाड, बोरीचं एक खोड होतं. ते खोड मला रेटाना म्हणलं ट्रॅक्टरवाल्याला, म्हणलं ट्रॅक्टरने पलीकडे ढकलून दे. ट्रॅक्टरवाल्याने ढकलून दिलं नाही. ती त्या बाबाने नांगरलं नाही, कोळपं डुबं नाही, काहीच नाही. ते खोड तिकडं नेऊन ढकललं आम्ही दोघांनी हळू हळू हळू. तर एवढ्या जाग्यामध्ये सोयाबीन पेरली नव्हती. तर तिथं तुम्हाला सांगते, मी खुरप्याने उकरून कोथिंबीर टाकली होती. हा बाई, आपल्याला तिकडं ताजी ताजी कोथिंबीर आपल्याला फोडणीला मनाला वाटलं ती आणायची. एवढ्या जाग्यामध्ये अशी मस्त कोथिंबीर आलती खाऊन खाऊन. हा बाई, ही उरली अजून ह्याच्यामध्ये आहे बारकाली बारकाली. रानामध्ये ना काही बी कामाला येतं, आपलं टाकलं की येतं. त्याच्यामुळं काय करायचं, रानात राहिलेला फायदा आहे. बाहेर पटांगणाला आलं शिळी महाग येते चरती. हा, कोंबड्या येतात, कोंबड्या सोडल्या की कोंबड्या किडा मुंगी काडी कुडी काही बी खात्यात. शेंगा हे पडलेल्या. रानात राहिलेलं काही वाईट नाही, पण एवढंच की नवं जुनं काही माहिती होत नाही, काही नव्या जुन्या वस्तू घ्यायला भेटत नाहीत. आणि लवकर टायमाला समजा पैसा बी जरी असला तरी गावातल्या वस्तू आपल्याला रानात भेटत नाहीत. गावातल्या वस्तू विकत घेऊन खाण्यापेक्षा ह्या अशा वस्तू आपल्याला ताज्या ताज्या खायला भेटतात. आता हे आपली इकडं सोयाबीन काढून ठेवली. आता ही वली काय काढली काढली आणि बायाला म्हणलं गोळा करा गोळा करा. बायाने काय गोळा केली नाही. आता भिजलेली अलीकडल्या कडीकून लावली, पलीकडल्या कडीला हितकाला बुडाला चिकुलय. आता उद्या उद्या मिशन येणार आहे. जर रस्त्याने मिशन जर चिखलाने जर आली तर उद्याच्याला येणार आहे. मग आता देवाला डोळे, आता कसली निगती कसली नाही. ठुलय लावून झाकीतोत उघडीतोत, रोज त्याचा कुटाणा 15 दिवस झालं चालू आहे. पण आता उद्याच्याला कळन मधून ढिगारा कसला आहे, ती काळी भंगार होती का कसली होती कसली नाही. आपल्याला जेवढं करायचं तेवढं माणूस करीत आहे बघा. आपण ह्या पावसा पाण्याने ते काही सांगताच येत नाही काय होईल ती. हा बा, इकडे एक टमाट्याचं झाड आहे खालच्या रानामध्ये कारले.